या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पूर्व भागातील प्रसिद्ध असलेल्या श्री यल्लम्मा देवी टेंम्पल ट्रस्टच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. दाजीपेठ येथील श्री यल्लम्मा टेंम्पल ट्रस्टच्या वतीनं बुधवारी आंध्र भद्रावती पेठेतील आशय्या इरय्या आरकाल संचलित श्री आंध्र भद्रावती मराठी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, वह्या पुस्तके वाटप करण्यात आलं. यासाठी यल्लम्मा टेंम्पल ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांत बोगा, सचिव कमलेश बल्ला, खजिनदार श्रीनिवास मिठ्ठा, विश्वस्त सिद्धराम कोनापुरे, रामुलू जोरीगल, लक्ष्मण चिंताकिंदी, अनिलकुमार जन्याराम, श्रीनिवास एक्कलदेवी यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. यावेळी आंध्र भद्रावती मराठी विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी श्री यल्लम्मा देवी टेंम्पल ट्रस्टच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश व वह्या वाटप करून येथील होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोलाचं सहाय्य भेटल्याचं सांगितलंय. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी सिद्धराम शरणप्पा कोल्हापुरे, यल्लम्मा टेम्पल ट्रस्टचा माजी अध्यक्ष. दरवर्षी आम्ही आमच्या संस्थेतर्फे सामाजिक बांधिलकी म्हणून काही कार्यक्रम घेत असतो. त्या माध्यमातून आज आम्ही इथे आंध्र भद्रावती शाळेत आज सुमारे 300 विद्यार्थ्यांना आम्ही गणेश वाटप केलेला आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही असं सामाजिक कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारे करत असतो आणि आम्ही सगळं हे आमच्या देवस्थानच्या सर्व ट्रस्टींच्या मान्यतेने करत असतो. धन्यवाद.
आमच्या यल्लम्मा टेम्पल ट्रस्टतर्फे
म्हटलं ना.
आमच्या यल्लम्मा टेम्पल ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही शालेय विद्यार्थी विद्यार्थी लोकांना आम्ही गणेश वाटप आम्ही त्यांच्या लेटरप्रमाणे देत जातो आणि आमचा दरवर्षीप्रमाणे आपलं हे मोतीबिंदूचं ऑपरेशन वगैरे आम्ही यल्लम्मा टेम्पल ट्रस्ट आम्ही दरवर्षी करतच देतो आणि यापुढे जाय काही सामाजिक कार्य असेल तर ना आम्ही करत जातो यापुढे आणि यल्लम्मा टेम्पल पासून एवढंच माझं हां?
किती विद्यार्थ्यांना तुम्ही केलं? किती विद्यार्थ्यांना तुम्ही गणेश वाटप?
200 विद्यार्थीला आम्ही गणेश वाटप दिलेलं आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार, याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.